नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आज संडे लक्षात ठेवा. आज आपण आप वीकली पूर्णपणे रिव्हिजन बघतो आपण, जेणेकरून एकशे पन्नास प्लस प्रश्न आपले असतात आणि ते सर्व प्रश्न आपल्याला महत्वाचे असतात. मित्रांनो, आज काही कारणास्तव चेंजेस म्हणून मी असं घेत आहे, काही कारणास्तव. आणि मित्रांनो, आपण जर नक्की नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे. आजचा सोमवारचा पहिला प्रश्न, कोणत्या देशाने क्रिकेटपटू आहे ना ब्राव क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमधून निवृत्त जाहीर केली आहे, ते कोणत्या देशाचे आहेत? आपल्या सर्वांना माहिती आहे, ते वेस्ट इंडिज देशाचे आहेत. दुसरा प्रश्न, सप्टेंबर चोवीस मध्ये केंद्र सरकारने कामगारांच्या किमान वेतनात वाढ करण्याची घोषणा केली, त्याची अंमलबजावणी कधी होणार आहे? तर उत्तर आहे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस. ठीक आहे. तिसरा प्रश्न मित्रांनो, अलीकडे कोणत्या देशाच्या स्मार्ट ड्रॅगन तीन रॉकेटने आठ उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केले? तर उत्तर आहे चीन या देशाने केलेलं आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, राजस्थानच्या देवमाळी गावाला सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धा दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या श्रेणीत विजेते म्हणून घोषित करण्यात आले? तर उत्तर आहे समुदाय आधारित पर्यटन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे जागतिक प्रतिभा रँकिंग दोन हजार चोवीस मध्ये भारताचे स्थान काय आहे? तर उत्तर आहे अठ्ठावन्नवं स्थान आहे. पुढचा प्रश्न, ॲक्च्युली हे अग्निशमक नाहीये, तर अग्निवीर अग्निवीर दलाला आरक्षण देणारी अलीकडे कोणती पहिली खासगी कंपनी ठरली आहे? तर उत्तर आहे ब्राह्मोस ठरलेली आहे. ठीक आहे. पुढं नेक्स्ट, अलीकडे कोणत्या देशाने अनुभवी पंच अलीम दार यांना आंतरराष्ट्रीय अंपायरिंग मधून निवृत्ती जाहीर केली आहे? तर ते पाकिस्तानचे आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे भारत आणि कोणत्या देशाने द्विपक्षीय गुंतवणूक करारावर स्वाक्षरी केली आहे? तर देश आहे उझबेकिस्तान. ठीक आहे. पुढचा प्रश्न, आरबीआयने अलीकडे एस एफ बीच्या संचालकांसाठी एक परिषद कोठे आयोजित केली? तर उत्तर होतं बंगळुरूमध्ये करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन लक्षात ठेवा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या शहरात तीन परम रुद्र सुपर कॉम्प्युटर राष्ट्राला समर्पित केले? तर शहर आहे पुण्यामधून त्यांनी केलेलं आहे. पुढचा प्रश्न, जागतिक हृदय दिन कधी साजरा करण्यात येतो? तर उत्तर आहे एकोणतीस सप्टेंबर. पुढचा प्रश्न, नेक्स्ट बारावा प्रश्न, जागतिक दूरसंचार आहे ना मानकीकरण असेंब्ली दोन हजार चोवीस कोणत्या देशात होणार आहे? तर आपला देश भारत देशात होणार आहे आणि सांगितलं होतं आशियामध्ये पहिल्यांदाच होत आहे. क्वेश्चन नेक्स्ट मित्रांनो, सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धा दोन हजार चोवीस महाराष्ट्रातील कोणत्या गावाचा समावेश आहे? तर उत्तर आहे कराडे. कराडे हे गाव रत्नागिरी जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, दिल्लीचे लेफ्टनंट गव्हर्नर एल जी सक्सेना वायू प्रदूषणाचा सामना करण्यासाठी शहरांमध्ये कोणती योजना सुरू केली आहे? तर उत्तर आहे dust free drive, drive slow. लक्षात ठेवा, डस्ट फ्री ड्राईव्ह आणि ड्राईव्ह लक्षात ठेवा, ही योजना केलेली आहे. ठीक आहे, पंधरावा क्वेश्चन मित्रांनो. ठीक आहे, हा नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाने कोणता उपक्रम सुरू केला आहे? तर उत्तर आहे W I S L P हा उपक्रम सुरू केला आहे. आज मंगळवारचे बघूया आपण. ठीक आहे, पहिला प्रश्न लक्षात ठेवा, श्रीमती पप्पमल यांचे निधन सत्तावीस सप्टेंबरला झाले असून ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर मित्र हो, त्याचं उत्तर आहे सेंद्रिय शेतीशी संबंधित आहे. ठीक आहे, बघा पहिला प्रश्न असा होता, ते सेंद्रिय शेतीशी संबंधित आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, हेलेन चक्रीवादळ कोणत्या देशाला तडाखा दिला आहे? तर लक्षात असू दे, अमेरिका देशाला दिला आहे. तिसरा प्रश्न, नेहरू ट्रॉफी बोट रेस स्पर्धा दोन हजार चोवीस कितवी स्पर्धा झाली आहे? तर उत्तर आहे सत्तरावी स्पर्धा झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन चौथा, भारतातील पहिले ऑक्सिजन बर्ड पार्क कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेले आहे? तर आपलं राज्य लक्षात ठेवा, महाराष्ट्र राज्य. ठीक आहे, पुढचा प्रश्न, जपान देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर शिगेरू इशिबा, लक्षात असू दे. पुढचा क्वेश्चन, जगात इथेनॉल मध्ये तिसरा मोठा उत्पादक व ग्राहक देश कोण आहे? आपला देश भारत देश. पुढचा प्रश्न, सर्वोत्कृष्ट हेरिटेज पर्यटन गाव म्हणून कोणत्या गावाची निवड करण्यात आली आहे? तर उत्तर आहे आंध्रे. आंध्रे कुठे? मणिपूरमध्ये आहे. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन, सरकारने बारा पॉईंट दहा कोटी रुपयांची तरतूद केली आहे. दर्शन योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर तेलंगणा राज्याने सुरू केली आहे. पुढचा क्वेश्चन, न्यायमूर्ती मनमोहन हे कोणत्या राज्याचे मुख्य न्यायाधीश झाले आहे? तर उत्तर आहे दिल्ली उच्च न्यायालयाचे झाले आहेत. पुढचा क्वेश्चन, कोणत्या राज्य सरकारने राज्यातील देशी गायींना राजमाता गोमातेचा दर्जा दिला आहे? महाराष्ट्र. फक्त देशी गायींना मित्रांनो. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची कितवी जयंती आहे? एकशे पंचावन्नवी जयंती आहे. पुढचा क्वेश्चन, रशियन सीमेजवळ फिनलँडमध्ये संभाव्य लष्करी संघर्ष दरम्यान उत्तर युरोपमधील लँड फोर्स ऑपरेशनचे नेतृत्व करण्यासाठी नवीन जमीन कमांड स्थापन करण्याची योजना कोणत्या संस्था करत आहे? तर उत्तर आहे नाटो. पुढचा क्वेश्चन, ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो. हा, अलीकडे बातमीत उल्लेख केले थ्री गॉर्जेस धरण चीनमधील कोणत्या नदीवर आहे? तर यांगत्सी नदीवर आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे प्रतिष्ठित दोन हजार चोवीस आहे ना S S S T R A Ramanujan पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर अलेक्झांडर डन यांना करण्यात आला. ते जॉर्जिया युनिव्हर्सिटीचे अमेरिकेचे आहेत. तर अलीकडे वीस हजार नऊशे बेचाळीस फूट उंच शिखराला दलाई लामा यांचे नाव कोठे देण्यात आले? तर उत्तर आहे अरुणाचल प्रदेश, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन, ग्लोबल नेटवर्कच्या पंधरा सदस्य सुकाणू समितीवर अलीकडे कोणाची निवड करण्यात आली आहे? तर आपला देश भारत देशाची निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन मित्र हो. ठीक आहे, अलीकडे जपानमधील जागतिक ॲथलेटिक्स आहे ना कॉन्टिनेंटल टूरमध्ये भारतीय ॲथलेटिक गुलवीर सिंगने पुरुषाच्या पाच हजार मीटर शर्यतीत कोणते पदक जिंकले आहे? तर उत्तर आहे गोल्ड मेडल जिंकले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, जीएसटी परिषदेने मार्च दोन हजार सव्वीस मध्ये भरपाई उपकर संपल्यानंतर लक्झरी सीन आणि डेमेरिट वस्तूवर वस्तूसाठी नवीन कर रचना प्रस्थापित करण्यासाठी टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली दहा सदस्यीय जी ओ एम स्थापन केले आहे. तर वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन, आसाममधील कालचा प्रश्न होता, एटी सिक्स प्रश्न आपण काल घेतला होता. उद्या एक शिंगी गेंड्यांच्या शिकारी कीटके घट साधली आहे. आणि जागतिक पर्यावरण दिन दोन हजार चोवीस थीम काय होते? टुरिझम अँड पीस, लक्षात ठेवा, ऑप्शन नंबर एक. आपण पाहतोय बुधवारचे प्रश्न, राज्यातील वकिलांना त्यांचे कौशल्य अपडेट व्हावे यासाठी कोणत्या राज्याने ॲडव्होकेट अकादमी सुरू केली आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्याने सुरू केलेलं आहे. दुसरा प्रश्न, सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठी कोणते मिशन सुरू करण्यात आले आहे? तर क्रेव नाईन, लक्षात ठेवा, उत्तर काय? ऑप्शन नंबर एक. ठीक आहे, तिसरा प्रश्न, तमिळनाडूचे उपमुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर उत्तर आहे उदयनिधी स्टॅलिन. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, चौथा प्रश्न लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. हा, भारत कझाकिस्तान दरम्यान कोणते युद्ध अभ्यास सुरू करण्यात आले आहे? तर उत्तर आहे काझिंद. काय उत्तर? काझिंद. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात आठ ऑक्टोबर रोजी कोणाला पुरस्कार देण्यात आला? तर का लक्षात ठेवा, कोणता? दादासाहेब फाळके पुरस्कार आहे मित्रांनो. पॉईंट खूप महत्वाचा आहे, दादासाहेब फाळके पुरस्कार आहे. तर उत्तर आहे मिथुन चक्रवर्ती यांना. ठीक आहे, पुढचा, न्यायमूर्ती शमीम अहमद कोणत्या उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून शपथ घेतली आहे? तर उत्तर आहे मद्रास. ठीक आहे, पुढचा क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे सातवा, पीएम मोदी यांनी कोणत्या राज्यातील बिडकीन औद्योगिक क्षेत्र राष्ट्राला समर्पित केले आहेत? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्य.
यंदा भारतात किती टक्के पाऊस झालेला आहे? तर उत्तर आहे एकशे आठ टक्के. किती? एकशे आठ टक्के. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारत देशाने किती औद्योगिक कॉरिडॉरला मंजुरी दिली आहे? तर उत्तर आहे अकरा कॉरिडॉरला मंजुरी दिली आहे. दहावा क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, हा क्रूज भारत मिशन केव्हा लॉन्च केले गेले? लक्षात ठेवा, उत्तर आहे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई बंदरातून लॉन्च केले गेले. आयफा पुरस्कार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर उत्तर आहे ॲनिमल पिक्चरला मिळालेला आहे. पुढचा क्वेश्चन, दोन ऑक्टोबर हा दिवस कोणता दिवस पाळण्यात येतो? तर उत्तर आहे जागतिक अहिंसा दिन. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत कायमस्वरूपी सदस्यासाठी भारताच्या मागणीला अलीकडे कोणत्या देशाने पाठिंबा दिला? मित्रांनो भूतान, नेपाळ दोन्ही आहे. ऍक्च्युअली मी आज दोन्ही पॉईंट सांगतो, क्लिअर करतो. आपण दिलेलं त्यामध्ये नेपाळ पण दोन्ही लक्षात ठेवा, नेपाळ आणि भूतान हे दोन्ही पॉईंट आता नवीन एक पार्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, सध्या आता भूतानने पण दिलाय. आयुष वैद्यकीय मूल्य प्रवास समिट दोन हजार चोवीस चे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले? तर उत्तर आहे आपलं राज्य, राज्याची राजधानी मुंबई. ठीक आहे. पुढे सशस्त्र दलासाठी सशस्त्र सेना वैद्यकीय सेवांच्या महासंचालकपदी पहिल्या महिला म्हणून कोणाची निवड झाली? तर आरती सरीन. आरती सरीन लक्षात असू दे. पुढे next question, D I D F C first बँकेने कोणत्या बँकेत विलिनीकरणाची घोषणा केली? I D F C limited मध्ये. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन, जागतिक नवव्या वर्ल्ड ज्युनियर वुशू दोन हजार चोवीस चॅम्पियनशिप भारताने किती पदके जिंकले? तर उत्तर आहे सात पदके जिंकलेले आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, चौदाव्या हॉकी इंडिया ज्युनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस आयोजन टिंबटिंब येथे करण्यात आले? तर उत्तर आहे झारखंडमध्ये करण्यात आलेले आहेत. आपण पाहतोय गुरुवारचे महत्वाचे प्रश्न. ठीक आहे. पहिला प्रश्न आहे, जम्मू काश्मीरचे नवीन डीजीपी कोण झाले आहेत? तर उत्तर आहे नवीन प्रभात. ठीक आहे. दुसरा प्रश्न, इंडियन न्यूजपेपर सोसायटीचे खालीलपैकी अध्यक्ष कोण झाले आहेत? एम व्ही श्रेयम कुमार. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या Q S global M B A ranking दोन हजार पंचवीस मध्ये कोणती भारतीय संस्था अव्वल आहे? I I am Bengaluru. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नुकत्याच झालेल्या पहिल्या आशियाई पॅसिफिक पॅडल कपमध्ये भारताने कोणते पदक जिंकले? तर लक्षात ठेवा, भारताने ब्रॉन्झ पदक जिंकले आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न पाचवा, माउंट एरेबस अंटार्क्टिका सर्वात दुसरा मोठा ज्वालामुखी अनपेक्षितपणे सोन्याची धूळ उडवत आहे असे कोणी शोधले? तर उत्तर आहे नासाने शोधलेले आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे सर्वात जलद सत्तावीस हजार आंतरराष्ट्रीय धावा करणारा खेळाडू कोण बनला आहे? तर विराट कोहली. पुढचा, हिमाचल प्रदेशातील वीस हजार तीनशे फूट उंच शिखर माउंट उन्मरवर कोणी तिरंगा फडकवला आहे? तर मोरिया अभिनीतने फडकवलेला आहे. नुकताच लारा the England chronicles हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर उत्तर आहे फिल वॉकर यांनी लिहिलेले आहेत. भारत सरकार जीडीपी गणना करण्यासाठी दोन हजार बावीस तेवीस हे वर्ष आधारभूत वर्ष म्हणून किंवा केव्हापासून लागू करेल? तर उत्तर आहे दोन हजार सव्वीस पासून. नेक्स्ट दहावा प्रश्न, स्पर्धा परीक्षांमध्ये अनुचित प्रकार घडल्यास किमान किती वर्षाच्या शिक्षेसाठी महाराष्ट्र सरकारने कायदा केला? किमान म्हटलं तर तीन वर्ष, कमाल म्हटलं तर दहा वर्ष. ठीक आहे. पुढचा प्रश्न, सौर ऊर्जा भारत आघाडीवर असणारे राज्य कोणते? तर उत्तर आहे गुजरात राज्य. नेक्स्ट क्वेश्चन, रवांडा देशात कोणत्या विषयाचा उद्रेक झालाय? तर मारबर्ग, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नुकत्याच प्रसिद्ध प्रसिद्ध झालेल्या Q S global M B A ranking पंचवीस मध्ये कोणती भारतीय संस्था अव्वल आहे? I I am Bengaluru. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन, दोन ऑक्टोबर रोजी कंकणाकृती सूर्यग्रहण कोणत्या देशात दिसला होता? तर उत्तर अमेरिका आणि पॅसिफिक महासागर. पुढचा प्रश्न, नेक्स्ट पंधरावा प्रश्न, एस बी आय कार्डने कोणत्या एअरलाइन्ससह को को ब्रँडेड क्रेडिट कार्ड सुरू केले आहेत? तर सिंगापूर एअरलाइन्स सोबत. पुढचा क्वेश्चन, भारतात पहिला सरकार अनुदानित मल्टी मॉडल ए I इन्व्ही इन्व्ही इनिशिएटिव्ह खालील कोणता आहे? तर भारत जेन आहे, लक्षात असू दे. ठीक आहे. सतरावा प्रश्न मित्र हो, भारतीय वंशाचे राहू रवी आहुजा अलीकडे कोणत्या कंपनीचे नवीन सीईओ म्हणून नियुक्त केले आहेत? तर सोनी पिक्चर एंटरटेनमेंट. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या चलनविषयक धोरण समितीसाठी किती बाह्य सदस्यांची नियुक्ती केली आहे? तर तीन. ठीक आहे, ओके. आपण पाहतो शुक्रवारचे प्रश्न. मिलिटरी नर्सिंग सर्व्हिस एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कितवा स्थापना दिवस साजरा केला? तर उत्तर आहे नव्याण्णवा स्थापना दिवस साजरा केला. सॅफ पुरुष अंडर सेव्हन्टीन चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या देशाने जिंकली आहे? बघा, सॅफ मंडळ विजेता भारत आहे, लक्षात असू दे. नेक्स्ट क्वेश्चन, तिसरा प्रश्न मित्रांनो, लक्षात असू दे आपल्याला. ठीक आहे. महिला उद्योजकता प्लॅटफॉर्म नीती आयोगाने पहिला राज्य अध्याय कुठे सुरू केला? तर तेलंगणामध्ये सुरू केला आहे, लक्षात असावं, तेलंगणामध्ये सुरू केलेला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, संयुक्त राष्ट्राचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांना आपल्या देशात येण्यास बंदी घातली तर इस्रायल देशाने बंदी घातलेली आहे. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मरा महाराष्ट्र राज्यातील पहिली महिला औद्योगिक वसाहत कोणत्या जिल्ह्यात सुरू होणार आहे? तर नागपूर जिल्ह्यात सुरू होणार आहे. पुढचा प्रश्न, दोन ऑक्टोबर चोवीस मध्ये आंतरराष्ट्रीय अहिंसा दिनाची थीम काय आहे? तर राष्ट्र शांततेची संस्कृती जोपासणे, लक्षात असावं आपल्याला. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन है ना, ठीक आहे. नेक्स्ट पॉइंट आहे, लक्षात असू दे, कॅलेडिया शिबनाम मध्ये यांनी कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली? तर मेक्सिकोचे आहेत, लक्षात ठेवा. पुढचा आठवा प्रश्न, पहिला खो खो विश्वचषक कोणत्या देशात आयोजित केला आहे? तर आपला देश भारत. पुढचा क्वेश्चन, महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती व जमाती आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? आनंदराव अडसूळ यांची निवड करण्यात आली आणि उपाध्यक्ष म्हटलं तर धर्मला धर्मपाल मेश्राम आहेत. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह साठी कोणाकडून निवड करण्यात आली? तर प्रसाद गवळी यांनी तयार केलेलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात जात आहे? तर यू ए ई मध्ये. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न, पीएम मोदी यांनी धरती आबा आदिवासी ग्राम उत्कृष्ट अभियान कोठे सुरू केले? हजीराबाद, झारखंड. ठीक आहे. पुढचा प्रश्न, इन्व्हायरमेंटल दोन हजार चोवीस प्रमुख नौदल संरक्षण व्यापार शो कोणत्या देशात होणार आहे? तर पॅरिसमध्ये होणार आहे. पुढचा प्रश्न, English cricket club हॅम्श Hampshire cricket club विकत घेणारी पहिली भारतीय कंपनी कोण? जी एम आर समूहाने घेतलेली आहे. दोन ऑक्टोबर चोवीस मध्ये स्वच्छता भारत मिशनला किती वर्ष पूर्ण झाले? तर दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. सोळावा क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, चर्चेत असलेले क्रॉथॉन टायफूनने कोणत्या देशात कहर केला आहे? तर तैवान देशात केलेला आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट, कोणत्या देशाचे पीएम अँड्र्यूज हॉलनेस चार दिवसाच्या भारत दौऱ्यावर आहेत? तर जमैकाचे आहेत. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पेरू येथे झालेल्या I S S F junior world championship चोवीस मध्ये भारतीय नेमबाज पार्थ राकेशने दहा मीटर एअर रायफलमध्ये कोणते पदक जिंकले आहेत असा प्रश्न लक्षात ठेवा. Actually I S F junior world championship चोवीस मध्ये झाली होती, पेरू या देशात झाली होती, लक्षात ठेवा. त्यांना कोणता पुरस्कार आणि दहा मीटर एअर रायफल म्हटलं तर लक्षात असू दे की आपण ऑलिम्पिक सुद्धा पदक घेतले दहा मीटर एअर रायफलमध्ये आणि आपल्या I S S F junior लक्षात ठेवा कोणतं मेडल मिळालं तर उत्तर आहे गोल्ड मेडल मिळालेलं आहे. कुठलं? गोल्ड मेडल मिळालेलं आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. बघा, शनिवारचे पाहून बघतो आपण. P M electric drive revolution in inno innovative vehicle investment म्हणजे पीएम ई ड्राईव्ह योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केली आहे? तर उत्तर आहे अवजड उद्योग मंत्रालयाने सुरू केलेली आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न, गुगल फॉर इंडिया चोवीस इव्हेंट नुकताच कुठे आयोजित करण्यात आला आहे? बघा, गुगल फॉर इंडिया दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आला होता. ठीक आहे. तिसरा, बायो सीएनजी प्लांटचं भारतातील पहिल्या आधुनिक गोट्याचे नुकतेच उद्घाटन कोठे करण्यात आले? तर गुजरातमध्ये. आणि गुजरातमध्ये लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हे सुरू सॉरी गुजरात नाही मित्रांनो, ठीक आहे, मध्य प्रदेश राज्यात केले आहे, ग्वाल्हेरमध्ये केले. सॉरी मित्रांनो, मध्य प्रदेश राज्यामध्ये ग्वाल्हेरमध्ये करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातल्या कोणत्या पक्षाला अधिकृत राजकीय पक्ष नोंदणी झाली आहे? तर महाराष्ट्र स्वराज्य पक्षाला अधिकृत नोंदणी झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू आर अश्विनने कसोटी इतिहासात किती वेळा मालिकेवरचा किताब विश्वविक्रम केलाय? तर अकरा वेळा. किती वेळा? अकरा वेळा केलेला आहे. पुढचा प्रश्न, जनसुराज्य पार्टी पक्षाची स्थापना कोणी केली आहे? तर प्रशांत किशोर यांनी केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन लक्षात ठेवा, सामाजिक क्षेत्रातील योगदानासाठी पंचवीसावा लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय पुरस्कार चोवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? राजश्री बिर्ला. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन लक्षात ठेवा, भारतीय क्रिकेट संघाने माय देशात सलग किती वेळा कसोटी मालिका जिंकण्याचा पराक्रम केलाय? तर अठरा वेळा केलेला आहे.
पुढचा प्रश्न, मुंबईच्या कुर्ला येथे शासकीय औद्योगिक संस्थेचे नामकरण करण्यात काय करण्यात आले? तर महाराणा प्रताप शासकीय अधिकारी प्रशासकीय संस्था. भारतात सध्या अभिजात भाषेत दर्जा मिळवणाऱ्या एकूण किती भाषा आहेत? तर अकरा भाषा आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, पीएम मोदी इंटर्नशिप योजना चोवीस तीन ऑक्टोबर चोवीस रोजी सुरू झाली. पीएम इंटर्नशिप योजना चोवीस अंतर्गत दरमहा किती स्टायपेंड दिला जाईल? तर उत्तर आहे पाच हजार रुपये दिला जाईल. पुढचा क्वेश्चन बारावा, पंच्याण्णव्या मुरुगप्पा गोल्ड कप हॉकी टुर्नामेंट दोन हजार चोवीस विजेतेपद कोण जिंकले? तर भारतीय सेनेने जिंकले. इंडियन ऑइल कॉर्पोरेशनला हरवलेलं आहे. अलीकडे बातमीमध्ये पहिले पाहिलेले हार्पून क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर अमेरिका देशाने केलेले आहे. पुढचा प्रश्न, व नुकतेच वर्ल्ड ग्रीन इकॉनॉमिक फोरमचे उद्घाटन कोठे झाले आहे? तर दुबईमध्ये झालेले आहे. पुढचा प्रश्न, दोन ऑक्टोबर ते दोन ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबर दरम्यान कोणता सप्ताह आहे? वन्यजीव सप्ताह आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन सोळावा, अदानी समूह आणि गुगल यांनी सौर पवन संकलित प्रकल्प दोन हजार पंचवीस मध्ये सुरू करण्याचा निर्धार कोठे केला आहे? तर उत्तर आहे खवडामध्ये केला आहे. खवडा कुठे आहे? गुजरातमध्ये आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, मराठी अभिजात दिवस म्हणून राज्य सरकारने कोणत्या दिवशी साजरा ठराव पास केलाय? तर उत्तर आहे तीन ऑक्टोबर रोजी. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिला सुपर कॅपॅसिटर कोठे सुरू करण्यात आला? तर केरळ राज्यात सुरू करण्यात आलेला आहे. पुढचा क्वेश्चन, नेक्स्ट एकोणीसवा प्रश्न, राजस्थानच्या देवमाळी गावाला सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धा चोवीस मध्ये कोणत्या श्रेणी विजेता म्हणून घोषित करण्यात आले? समुदाय आधारित पर्यटन. आणि मित्र हो, आजचा लास्टचा प्रश्न की प्रतिभा रँकिंग चोवीस मध्ये भारताचे स्थान किती आहे? तर अठ्ठावन्नवे स्थान आहे. मित्रांनो, आपण सर्वच्या सर्व प्रश्न घेतले, आज महत्वाचे सगळे प्रश्न घेतले जे आपल्याला रिव्हिजन लेक्चरचे प्रश्न आहेत, जे आपल्याला उपयुक्त असेल. फक्त आज आपल्या समोर मी नाही आलो काही कारणास्तव मित्रांनो, ठीक आहे. आणि आज आपण उद्या आपण सोमवारी रेग्युलर आपले आपले बॅचेस आपले लेक्चर चालू करू, जे आपल्याला महत्वाचे वीस प्रश्न आहेत. धन्यवाद मित्रांनो, thank you.